देशात गौतम बुद्धांनी दिलेला शांतीचा संदेश हा प्रत्येकाच्या जीवनात महत्वाचा आहे जगातील प्रत्येक व्यक्ती हा आपापल्या विचारांवर अवलंबून असतो मात्र भारत बदलत असल्याने सामाजिक परिस्थितीमध्ये प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुले राजश्री शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे आचरण करणे गरजेचे आहे असे प्रतिपादन भंते बोधानंद यांनी केले स्थानिक वाशिम रोडवरील पंचशील नगर येथे आयोजित ग्रंथपठात समापन सोहळ्यात ते बोलत होते अकोला शहरातील वाशिम रोडवरील पंचशील नगर येथे प्रश्न या ग्रंथाचे पठन करण्यात आले या ग्रंथाचा समापन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला या सोहळ्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून भनते बोधानंद यांची उपस्थिती होती यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले गौतम बुद्धांनी दिलेला शांतीचा सहिष्णुतेचा आणि करुणेचा संदेश हा मानवजातीच्या कल्याणासाठी आजही तितकाच महत्वाचा असल्याचे भंते बोधानंद म्हणाले ग्रंथपटनासारखे उपक्रम समाजामध्ये नैतिक मूल्ये जागरूकता आणि ऐक्य निर्माण करण्याची महत्वाची भूमिका बजावतात असेही त्यांनी सांगितले ग्रंथ समापन सोहळ्याला परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या गीता गजानन गवई मंगला तायडे संगीता उपवट प्रमिला इंगडे माला शेगोकार अनिता अंभोरे विशाखा तेलगोटे नूतन मोहळ कांता शिरसाट डिम्पल सुर्वे लता इंगडे छाया दाभाळे अनिता दाभाळे बाई दीपा सुर्वे वंदना गवई संगीता पडघन पूनम गवई प्रिया गवई यांच्यासह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या समापन सोहळा यशस्वी करण्यासाठी सागर उपवड आनंद तायडे पवन गवई अतुल उपवड प्रतीक सुर्वे मानव सुर्वे कर्तव्य टोंपे पप्पू शेगोकार चेतन अंभोरे आदींनी परिश्रम घेतले यावेळी उपस्थित सर्वांनी समाज परिवर्तनासाठी सक्रियपणे कार्य करण्याचा संकल्प ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा